mi Savitri Jyotirao, लेखिका प्राध्यापिका कविता मुरुमकर. mi Savitri Jyotirao या चरित्र कादंबरीचे अभिवाचन या कादंबरीच्या लेखिका प्राध्यापिका कविता मुरुमकर यांच्या पूर्वसंमतीने होत आहे. या अभिवाचनाच्या माध्यमातून अभिवाचनाचा कोणताही भाग कोणत्याही व्यक्ती, समुदाय, संस्था, राष्ट्रीयत्व, व्यवसाय, जात, धर्म किंवा पंथ यांच्या भावना दुखावण्याच्या हेतूने सादर केला जात नाही. सदर अभिवाचन केवळ भावनात्मक स्तरावर उत्कट वाटावे म्हणून ते साभिनय सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नमस्कार. आपण वाचतोय प्राध्यापिका कविता मुरुमकर यांनी लिहिलेली चरित्र कादंबरी mi Savitri Jyotirao. चला तर सुरू करूया. झोपलेल्या बाळ गणपतकडं प्रेमळ कटाक्ष टाकत ज्योतिराव म्हणाले, जरा विचार कर दादा, बाळ गणपतचं भविष्य चांगलं असावं, त्याला जातीबाहेर टाकू नये म्हणून आज आपण इतकी काळजी घेतोय, तळमळतोय. मग मग माझ्या शूद्रातिशूद्र बांधवांचे असे हजारो बाळ गणपत आहेत की जे जातीबाहेर टाकल्याच्या दुःखापेक्षाही दारुण आणि भयानक जीणं जगतायत. दादा, आता मी निघतो. चल सावित्री, ताबडतोब आपल्याला हे घर सोडायला हवं. मी एका बोचक्यात बुकानी कपडे घातले. आऊ पारू रडू लागले. राजाराम भाऊजी ज्योतिरावांच्या गळ्यात पडले. बाळ गणपतला आम्ही कुरवाळलं. दादांच्या आऊंच्या पाया पडून आम्ही निघालो. सावित्री, ज्योतीची सावली होऊन राहा जी म्हणत मी आसवानी डबडबलेल्या डोळ्यांनी होकारार्थी मान हलवली. आपले थरथरते हात दादांनी ज्योतिरावांच्या गालावरून फिरवले. औंढा गिळत म्हणाले, आज ना उद्या एक ना एक दिवस ज्योती तुम्हाला नक्कीच उमजेल. आता मात्र एकदा फक्त फक्त एकदाच वळून बघायचं ठरवलं. मी काखेतलं बोचकं सावरून मागं वळून बघितलं. फुलेवाडा गहिवरला होता. ज्योतिरावांच्या मागून मी चालत होते. कुठं जायचं हे मी त्यांना विचारलं नव्हतं आणि विचारणारही नव्हते. ते जिथं जातील तिथं मी आनंदाने जायचं ठरवलं. आम्हाला घराबाहेर काढायचा हा बामणांचा पूर्वनियोजित कट असल्यामुळे रस्त्यावर बामणं आमची मजा बघत होते. गोविंदा माळ्यानं ज्योतीला घराबाहेर हाकलून दिलं ही कुजबूज लोक करत असावेत. आम्हाला ऐकू येईल असे टोमणे मारत होते. ज्योतिराव गंजपेठेत आले. बोळाबोळाचे रस्ते ओलांडत एका घराजवळ येऊन थांबले. ज्योतिराव हाक द्यायच्या अगोदरच जनाब चाचा आमचं स्वागत करायला हजर होते. प्रेमानं त्यांनी आम्हाला त्यांच्या घरात नेलं.
ज्योतिरावांच्या वयाच्या एका तरुणानं ज्योती म्हणत ज्योतिरावांना गळाभेट दिली. ज्योतिराव त्याला म्हणाले, कैसे हो उस्मान भाई? ठीक हो म्हणत त्यांनी आमच्या हातातलं सामान घेतलं, आम्हाला पाणी दिलं. माझ्या लक्षात आलं, उस्मान शेख म्हणून आजवर ज्योतिराव ज्या आपल्या मित्राचं नाव घेत होते तो मित्र मी आज पाहत होते. डोक्यावर पांढरा दुपट्टा गुंडाळलेल्या तरुणीशी माझी ओळख करून देत उस्मान भाई मला म्हणाले, भाभीजी ये मेरी बहन फातिमा. फातिमा हसत माझ्याजवळ येऊन बसली. चाचा व उस्मान भाईला ज्योतिरावांनी घडलेल्या साऱ्या घटना सांगितल्या. सारं ऐकून चाचा म्हणाले, ज्योती, तुझी शाळा बंद पडावी म्हणून बामणं कट कारस्थान रचतात. तू और भाऊ मेरे घर में रहना, रहने की चिंता नहीं करना, पर शाळा बंद पडू द्यायची नाही. बस हम हम सब तुम्हारे साथ है. ज्योति, हमारे रहते हुए तुम चिंता नहीं करना, हम है ना. फातिमाने आम्हा सर्वांना जेवणाची ताटं वाढली. बामणांच्या खोड्यांना भीक न घालता नव्या उत्साहाने, हुरूपाने आम्ही शाळेचं काम करायचं ठरवलं. जेवण आटोपल्यावर उस्मानभाईने त्यांची एक खोली आम्हाला रिकामी करून दिली. फातिमाने त्या खोलीची साफसफाई केली. आम्ही दोघींनी मिळून गोणपाटातील बुकं व्यवस्थित ठेवली. मी बोचक्यातली बुकं आणि कपडे नीटनेटके ठेवले. छोट्याशा खोलीत आमचा संसार थाटला. उस्मानभाईने त्यांच्या घरातली भांडी कुंडी दिली. लागणाऱ्या वस्तू भांडी ते देत होते. खरं तर त्यांच्या घरात एकत्र राहू म्हणून चाचा, फातिमा आणि भाईचा आग्रह होता, पण तसं बरोबर वाटलं नसतं. नाहीतरी बाजूला राहून सुद्धा जणू आम्ही एकत्रच राहत होतो. अधूनमधून आऊ भेटायला येत होत्या. येताना त्या धान्य, डाळी, तिखट मीठ घेऊन येत होत्या. संसाराला हातभार लागावा म्हणून मी शाळेची कामं करून गोधडी शिवू लागले. ज्योतिराव खर्च भागावा म्हणून मुशी विकण्याचं काम करत होते. कंत्राट घ्यायचा त्यांचा विचार होता. स्वतःची सर्व कामं उरकून फातिमा माझ्याकडे येई, मला गोधडी शिवायला मदत करी. हळूहळू मी तिला लिहायला वाचायला शिकवायला सुरुवात केली. तीही मन लावून शिकत असे. आता फातिमाची आणि माझी चांगली मैत्री झाली होती. ती हुशार आणि समंजस होती. काही दिवसातच फातिमानं अभ्यासात चांगलीच प्रगती केली. हडपसर, सासवड, ओतूर, शिरवळ, तळेगाव, ढमढेरे, अंजीरवाडी, शिरूर, करंजे, भिंगार अशा कितीतरी ठिकाणी ज्योतिरावांनी शाळा चालू केल्या. जुनागंजची शाळा काढायला सदाशिव गोवंडेंनी सहकार्य केलं. विष्णुपंत थत्ते नावाचे ब्राह्मण सद्गृहस्थ तेथे विनावेतन शिकवू लागले. आवही मीठगंज पेठेतल्या शाळेत शिकवण्याचं काम करू लागले. ज्योतिरावही शाळेत शिकवत होते. मी, आऊ, ज्योतिराव विनावेतन शाळेत काम करत होतो. दरम्यान ज्योतिरावांनी मला फरारबाईंची शाळा बघायला, फरारबाईंचं मार्गदर्शन घ्यायला नगरला पाठवलं. नगरला मी सदाशिव भाऊ, सरस्वती वहिनींकडे राहिलो. सरस्वती वहिनींची माझी चांगली मैत्री झाली. अध्यापन कसं करावं या बाबतीत मला फरारबाईंनी चांगलं मार्गदर्शन केलं.
फरारबाईंची शाळा, त्यातील सुविधा, शाळेचं वेळापत्रक या सगळ्या गोष्टी मी बारकाव्याने न्याहाळल्या. पुण्यातील शाळांविषयीच्या नियोजनाचे नवीन आराखडे करीत मी नगरहून पुण्याला आले. ज्योतिरावांना तिथले अनुभव, माझी मतं, नियोजनाचा संकल्प सांगितला व त्यानुसार आम्ही शाळेची कामं करू लागलो. लहुजीबुवा आणि राणोजी महार यांनी शाळेत मुलं पाठवा म्हणून शूद्रातिशूद्र बांधवांना विनंत्या केल्या. अपेक्षेपेक्षा कितीतरी अधिक पटीनं मुलं मुली शाळेत येऊ लागली. पटसंख्या वाढू लागली. परमहंस सभेचे सभासद असलेले केशवराव भवाळकर अधूनमधून ज्योतिरावांसोबत घरी येत असत. मी गोधडी शिवत असताना त्या दोघांच्या गप्पांचे, चर्चेचे अनेक विषय माझ्या कानावर येत. केशवराव भवाळकर सांगत की पुण्यातले ब्राह्मण त्यांच्याविरुद्ध तसेच अण्णासाहेब चिपळूणकर, बापूसाहेब मांडे इत्यादी सुधारकांविरुद्ध ग्रामण्य रचण्याचा डाव करत आहेत. ज्योतिरावांची व केशवराव भवाळकरांची दक्षिणानिधीच्या सरकारी धोरणाविषयी चर्चा चालायची. इंग्रज सरकारने दक्षिणानिधीची अर्धी रक्कम मराठी ग्रंथांना पारितोषिके देण्यासाठी वापरावी, दक्षिणानिधीबाबत सरकारचं धोरण बदलणं गरजेचं आहे असं ज्योतिरावांना, भवाळकरांना तसेच काही ब्राह्मण सुधारकांनाही वाटे. लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख यांनी काही वर्षांपासून या मागणीचा घाट घातला होता. पण आता यावेळेस सुधारकांनी कसून प्रयत्न करण्याचा निश्चय केला. पण पेशव्यांचं सरकार असताना ओगराळ्यानं दक्षिणा घेणारे ब्राह्मण चांगलेच सोकावले होते. अक्कलशून्य ब्राह्मण सुद्धा केवळ जातीने ब्राह्मण असल्यामुळे तो विद्वान समजला जाई. तो भरघोस दक्षिणेला पात्र ठरे. अक्कलशून्य अन ऐतखाऊ ब्राह्मणांना सरकारी तिजोरीतून दक्षिणा येणं बंद होऊन तीच रक्कम मराठी ग्रंथकारांना मिळवून देण्यासाठी केशवराव भवाळकर आणि परमहंस सभेच्या सभासदांनी इंग्रज सरकारला अर्जही केला होता. केशवराव भवाळकरांचा यात विशेष सहभाग होता. केशवराव भवाळकरांच्या आणि ज्योतिरावांच्या गप्पा ऐकत मी गोधडीला टाके घालीत होते. माझ्या मनात आलं, भवाळकरांसारख्या सुधारणावाद्यांनी असं सहकार्य केलं तर अनेक चांगल्या गोष्टी घडू शकतील.